एक सिगारेट पिल्यामुळे माणसाच्या जीवनातील 12 मिनिटे कमी होतात, हे अगदी बरोबर आहे. पण या लिस्टमध्ये नंबर 1 वर असा नॉर्मली अन्न पदार्थ आहे जो की माणसाचे जीवन तब्बल 36 मिनिटे कमी करेल. अन्न पदार्थ आहे, सिगरेट वगैरे नाही बरं. तर आपण आता चांगल्या अन्न पदार्थापासून वाईट अन्न पदार्थापर्यंत पाहूयात. आणि याचा video source trust me bro असा नाहीये बरं का, युनिव्हर्सिटी ऑफ मिशिगनचा हा रिसर्च आहे. सर्वात टॉपला श्रीमंताचं अल्मोंड, म्हणजे एक मूठभर बदामाने मनुष्याचे आयुष्य 25 मिनिटे वाढतो. एक केळ 13 मिनिटे वाढवतो. एक सफरचंद तो देखील 13 मिनिटे जीवनातले वाढवतो. एक संत्रा 8 मिनिटे, एक टमाटर 3 मिनिटे जीवनामध्ये वाढवतो. आता या मायनस वाला एरिया, एक पिझ्झा 8 मिनिटे एवढे नुकसान करतो. एक बर्गर 8 मिनिटे शरीराला आपल्या मागे पोहोचवतो. एक 250 ml चा कोको कोलावाला कोल्ड्रिंक 12 मिनिटे गेले जीवनाचे. हो, खरोखरच एक सिगारेट बरोबर. आणि टॉपला येते हॉट डॉग 36 मिनिटे. ज्या प्रकारे भारतामध्ये मोमोज फेमस झाले आहेत, तसेच बाहेर देशात एक अन्न पदार्थ आहे, त्याचं नाव हॉट डॉग हे आहे आणि तो आपल्या जीवनातील 36 मिनिटे कमी करतो.